नमस्कार. आज 30 ऑक्टोबर 2025 गुरुवार. राज्यात पावसाचा जोर वाढणार. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुन्हा एकदा जोरदार पावसाचे संकेत दिसत आहेत. अरबी समुद्रात महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्याजवळ कमी दाबाचा प्रभाव निर्माण झाल्याने राज्यात आर्द्रता वाढत आहे. या प्रणालीमुळे कोकण, मराठवाडा आणि विदर्भ या भागात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. कोकण किनारपट्टीवर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि ठाणे जिल्ह्यात आज अधूनमधून सरी पडतील. मुंबई परिसरातही दुपारनंतर हलक्या सरी येण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुणे जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहील आणि काही ठिकाणी तुरळक सरींचा अनुभव येऊ शकतो. मराठवाडा विभागात परभणी, नांदेड, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात दुपारनंतर हलक्या सरी पडण्याचा अंदाज आहे. विदर्भात नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि वर्धा या जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता आहे. अमरावती आणि अकोला परिसरातही काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि अधूनमधून सरी येऊ शकतात. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यात हवामान स्थिर राहील, परंतु ढगाळ वातावरणामुळे आर्द्रता वाढलेली जाणवेल. एकंदरीत पुढील 24 ते 48 तास महाराष्ट्रात वातावरण ढगाळ राहणार असून कोकण, मराठवाडा आणि विदर्भ या भागात हलक्या ते मध्यम पाऊस सुरू राहण्याची शक्यता आहे.